संपत्तीच्या वादातून छळ झाल्याने एका महिलेने पुलावरून पाण्यात उडी मारत आत्महत्या केली आहे. ही घटना नेवासा तालुक्यातील कायगाव टोका येथे घडली. तर मयत महिला नगरमधील सावेडीतील शिवनगर परिसरात राहत होती. या प्रकरणी चौघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त करणं या प्रकरणी चौघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संपत्तीच्या वादातून जवळच्या व्यक्तीनेच या महिलेचा छळ केल्यानं तिने हे पाऊल उचललं असून याबाबत मयत महिलेच्या मुलीने फिर्याद दिली आहे. बाळासाहेब चेमटे, मनीषा चेमटे, सुमन खांदवे, पांडुरंग चेमटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत महिलेचे पती जिल्हा सहकारी बँकेत कॅशियर म्हणून नोकरी करत होते. त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर त्यांच्या नावे पत्नीला पैसे मिळाले होते. पैसे मिळाल्याने संशयित चौघे आरोपी महिलेशी नेहमीच संपत्तीच्या वादातून भांडत होते. त्यांच्या नावावर असलेल्या संपत्तीत निम्मा हिस्सा मागत होते. तसेच बाळासाहेब चेमटे याने या महिलेसोबत गैरवर्तनही केलं होतं आणि याच कारणातून या महिलेने तिची मुलगी पुण्यात असताना त्यांना फोनवरून माहिती दिली होती आणि त्या घरातून निघून गेल्या होत्या. त्यांनी कायगाव टोका येथे आत्महत्या केली. तर या महिलेनं लिहून ठेवलेली चिठ्ठी घरात आढळून आली. त्यानुसार तोफखाना पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.